एक Zalak Bandhavagadachi सादर करते अवल उर्फ आरती खोपकर. हे आहे बांधवगडचं जंगल आणि हा आहे बांधवगड. जंगलात आत शिरल्यावर आम्हाला एक तळं दिसलं आणि काय आश्चर्य, एकाच वेळेस तीन तीन मोर नाचत होते तिथे. मे महिन्यातले सकाळचे ऊन, आकाशात एकही ढग नव्हता आणि तरीही ते तीन मोर पूर्ण पिसारा फुलवून नाचत होते. आणि मग आमचं लक्ष तिथल्या लांडोरींकडे गेलं. पाऊस, ढग वगैरे काही नाही, लांडोरींना आपल्याकडे आकर्षित करण्याचा तो त्यांचा प्रयत्न होता. पिसारा किती मोठा आहे आणि किती ताकदीनं तो पिसारा मोर हलवतो यावर लांडोरींची पसंती अवलंबून असते. म्हणूनच एवढा मोठा पिसारा फुलवून त्याचा तोल सांभाळून गोल फिरणं, तो पिसारा पुढे मागे हलवणं सतत चालू आहे या मोरांचं. नीट ऐका, त्या पिसाऱ्याचा पुढे मागे हलवण्याचा सळ सळ आवाज ऐकू येईल तुम्हाला. खरं तर इथून हलावंसं अजिबात वाटत नव्हतं, पण ही तर जंगलाची सुरुवात होती. थोडं पुढे गेलो आणि मग पिवळ्या पानात झाडांच्या वाळक्या फांद्या, त्यांच्या सावल्या आणि ऊन यांच्या लपाछपीत लपून हे महाराज मस्त नाश्ता करत बसले होते. नंतर आपल्या राज्यावर देखरेख ठेवायला गस्त घालायला निघालेला हा एक वाघ दिसला
आगे लेते हैं, फटाफट लीजिए, फिर आगे लगाते हैं गाड़ी, आगे लेते हैं,
माझ्या बॅटरीने का बदलला गेला?
आगे लेते हैं।
आणि हा कल्लू आणि हा बल्लू बांधवगडमधले दोन राजकुमार. अभावानंच आढळणारी ही घटना, दोन वाघ भाऊ एकत्र राहणारे.
आले दोन्ही.
तो दोघांनी या ना जरा. क्या बात है, क्या बात है. आमच्या समोरच त्या बल्लूने रस्ता पार केला तो हा असा. आणि हा बीटू, बांधवगडचा राजा बीटू. वय, अनुभव, आकार सर्वार्थाने सगळ्यात मोठा. खोटं वाटेल तुम्हाला, पण त्याचं नुसतं तोंडच ताटा एवढं मोठं. पहा पहा, त्या छोट्या टेकडीवर कसा लिलिया चढला आणि पलीकडून झटक्यात उतरून रस्त्यावर सुद्धा आला, आमच्यापासून जेमतेम 10 फुटावर.
अरे ती दिसतोय तो.
यो मॅन, वरण्या हात काढ वरून.
आई शपथ. थांब 2 मिनिटं, तू काय बघायचंच आहे.
इसके बाद नहीं मिलेगा चांस.
खरोखर जंगलचा राजा नाही?
तो वरुण, अरे प्लीज.
अरे तो प्रातर्विधी उरकलेत त्याने आता त्याचे.
तो बघतोय, अरे अंड्या काढ.
आणि ही जंगलची राणी निवांत पहुडले तळ्याकाठी, मध्येच लोळतीये. हो हो, बघा चक्क पाठीवर लोळतीये. वाघाची ही पोज अभावानेच मिळते पाहायला. मध्येच स्वतःला साफ करतीये, मध्येच आजूबाजूची पाहणी करतीये. पण तेवढ्यात आपली चाहूल लागली वाटतं तिला. पहा पहा कशी बघतीये. जातो बाई जातो परत, झोप तू निवांत. राम राम.